ठाण्यातील टेंभी नाका देवीच्या आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भक्तांनी गर्दी केली आहे. देवीच्या आगमन मिरवणुकीमध्ये खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के आणि मुख्यमंत्री eknath shinde हे देखील सहभागी झाले. दृश्य आपण पाहतोय, मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी पाहायला मिळते. या मिरवणुकीमध्ये मुख्यमंत्री eknath shinde हे देखील सहभागी झालेले आहेत. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी, पाहूया.
टेंभी नाक्याच्या देवीचा आगमन सोहळा जो आहे सुरू झालेला आहे. आगमन मिरवणूक सुरू झालेली आहे आणि स्वतः मुख्यमंत्री हे उपस्थित आहेत या मिरवणुकीमध्ये. सर, काय सांगाल, कशी मिरवणूक आहात आणि आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले आज त्यांची कशी आठवण येते या क्षणाला?
मला खरं म्हणजे अभिमान आहे, आनंदही आहे की आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा टेंभी नाक्याचा देवीचा उत्सव आज त्याच भव्य दिव्यतेने सुरू आहे. हजारो लाखो लोक याच्यात सामील झाले. नऊ दिवस लाखो भाविक इथे येऊन दर्शन घेतात आणि देवीचं श्रद्धेने आशीर्वाद घेतात. त्यामुळे ही देवी फक्त राज्यात, देशात नाही, जगभरामध्ये साता समुद्रापलीकडे या देवीची कीर्ती पसरलेली आहे आणि त्यामुळे मला खूप आनंद आहे. आणि नऊ दिवस हा नवरात्रीचा जागर होईल, लाखो भाविक येतील, दर्शन घेतील.
नक्कीच सर, देवीकडे काय साकडं घातलंय यावेळी?
देवीकडे साकडं माझं घालण्याची आवश्यकता लागत नाही, देवीला सर्व माहीत आहे. आणि नेहमी मी एवढंच मागतो, बळीराजाला सुखी ठेवा, बळीराजाचं संकट दूर करा. यावर्षी पाऊस चांगला पडला आहे, चांगली पिकं येऊ द्या.
आपण पाहतोय कशा पद्धतीत ठाणे आणि कळवा या परिसरामध्ये मोठा उत्साहाचं वातावरण जे आहे ते सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रोजनीस हमीद मस्तानसह मीनाक्षी म्हात्रे, लोकशाही मराठी, मुंबई.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.